नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असा सेंडविच ढोकळा बनवतोय, खूप छान लागतोय. चला तर त्यासाठी बघा मी इथे दही घेतलेलं आहे आणि हे दही आहे त्याच्यात आपण पाणी ओतून घेऊया, म्हणजे खूप घट्ट आहे ते. आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात आणखीन थोडंसं पाणी टाकून घेते मी आणि परत एकदा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे जे मोठं भांडं घेतलं आहे ना स्टीलचं, त्यामध्ये मी ओतून घेते. आता यामध्ये आपण एक दीड चमचा तेल ओतून घेतलेला आहे, ज्या चमच्याने आपण पोहे खातो. आता इथे मी हा रवा घेतला आहे, आपण रव्याचा बनवणार आहोत हा सेंडविच ढोकळा. तुम्ही डाळ तांदूळ भिजवून पण करू शकता. आता इथे एक वाटी रवा घेतला आहे, अगदी रवा स्वच्छ आहे पाकीटमधला, त्यामुळे काही चाळाय बिळायची गरज नाही आहे. आता हा रवा आपण या दह्याच्या पाण्यामध्ये टाकून घेऊया, ताकामध्ये. त्यानंतर आणखीन सव म्हणजे एक सव्वा वाटी आपण हा रवा घेतलेला आहे. रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकते मी. आता रवा आपण छान हा मिक्स करून घ्यायचा, सगळं एकत्र करून घेते मी. आणि आता आपण हा रवा आहे हा आपण झाकण ठेवून थोडासा हा रवा छान फुलेपर्यंत आपण एक पाच सहा मिनटं आपण झाकण ठेवायचं, म्हणजे चांगला फुलून निघेल. आता इथे मी कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतलेला आहे, एक वाटीसारखी कोथिंबीर आणि एक वाटी पुदिना घेतला आहे. त्यानंतर तीन चार हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा घेतला आहे. कोथिंबीर पुदिना आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक तीन चार मिरच्या टाकून घेतल्या आहेत. आल्याचा तुकडा हा थोडा मोठा आहे तर सुरीने थोडा कापून टाकते, म्हणजे छान वाटल्या जाईल. यामध्ये आपण एक लिंबूचा रस टाकायचा आहे आपल्याला, लिंबू पिळून घेते मी. आता बी पडू नये म्हणून मी हातावरती हा लिंबू पिळत आहे. आता यामध्ये आपण आणखीन थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आणि मस्त सरसरीत वाटून घ्यायचं. तर बघा छान वाटल्या गेलेलं आहे. आता हे एका वाटीमध्ये मी काढून घेते. बघा मस्त कलर आला, इथे आपण कुठलाही कलर वापरलेला नाही आहे. आता हे स्टीमर आहे, तर किती छान आहे बघा, मस्त आहे, खूप जाड आहे एकदम. आणि ही आहे आपली ढोकळ्याची थाळी, ताट. कढई पण खूप जाड आहे. तर हे माझ्या मुलाने मला आणून दिले गिफ्ट म्हणून, कारण खूप दिवसापासून मी मागत होते, त्याला सांगत होते मला घेऊन दे म्हणून.
आता यामध्येच आपण हा ढोकळा बनवणार आहोत. कढई ठेवून घेतले आणि त्यामध्ये आपण पाणी ओतून घ्यायचे. पाणी गरम करायला ठेवते पहिले. आता इथे बघा हा रवा आहे ना छान फुलल्या गेलेला आहे. आता यामध्ये आपण काही साहित्य टाकून घेऊया. तर इथे मी साखर घेतले, नक्की टाका साखर, यामुळे काही खूप गोड होत नाही पण चव अप्रतिम लागते. त्यानंतर दोन ते तीन चमचे मी साखर टाकून घेतले. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स झाले बघा. आता यामध्ये ना आपल्याला इनो नाही तर मग सोडा टाकायचा आहे. तर इथे मी हा आपण घरी भजिया वगैरे बनवतो ना तो सोडा आहे. तर इथे मी पाव चमचा सोडा टाकला आहे, म्हणजे फुल भरून टाकायचा नाही, चम चम्मच अख्खा फुल भरायचा नाही आहे, थोडासा कमी घेतलेला आहे मी. आता त्यावर थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी हाताने छान मिक्स करून घेत आहे बघा, कारण हाताने छान मिक्स होतं. यामध्ये थोडंसं पाणी कमी वाटते मला, तर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचे. अगदी थोडंसं पाणी टाकले मी, घट्ट वाटत होतं. आणि बघा मस्त असं हे फुलून आलेलं आहे रव्याचं पीठ. आता ह्या ताटाला आपण पहिलेच तेल लावायला पाहिजे होतं, पण राहून गेलेलं, तर मी आता लावत आहे. तर जसा रवा फुललाय, पीठ पण छान फुललं, म्हणजे रव्याचं जे मिश्रण आहे ते छान फुलल्या गेलेलं आहे. आता आपल्याला हे ताटात ओतून घ्यायचे. तर आपल्याला खूप जास्त ताटात ओतायचं नाही आहे, कारण आपल्याला यामध्ये अजून तीन थर द्यायचे आहेत, त्यामुळे आपल्याला थोडंसंच ओतायचं आहे आणि पातळ थर द्यायचं आहे. ते फुलेल त्यामुळे ते जाडी जाड होईल नंतर, त्यामुळे आपल्याला जागा व्हायला पाहिजे. आता आपण हे ताटात ओतून घेतलेलं आहे आणि आता हे वाफवून घ्यायचे आपल्याला. एक तीन मिनिटासाठी आपण वाफ द्यायची आहे. आता झाकण ठेवते मी. आता ही आपण जी चटणी केलेली आहे सेंडविच चटणी, ह्याच्यातनं थोडी मी काढून घेतले आणि यामध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे रव्याचं हे याच्यात ओतून घ्यायचे. यामध्ये मी अगदी चिमूटभर सोडा घेतले, आणखीन सर्व हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी आपण कलर नाही टाकला ना, त्यामुळे एकदम हिरवगार दिसत नाहीये. तर तुम्हाला जर कलर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडंसं कमी वाटते म्हणून थोडंसं आणखीन रव्याचं हे मिश्रण टाकून घेतले.
तर हे बघा, हे आपलं जे मिश्रण आहे तयार झालेलं आहे सँडविचसाठी. आता इथे आपली तीन मिनटं झालेले आहेत. आता जे आपण हे जे मिश्रण तयार केले हे यावरती ओतून घ्यायचे. एक पातळ थर द्यायचे आपल्याला आणि हे चमच्याने आपण सर्व पसरवून घ्यायचं. तर असं छान बघा पसरवून घेतले. त्यानंतर परत आपण एक तीन मिनटं हे वाफवून घ्यायचे. आता तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण हे जे बाकीचं मिश्रण राहिलेलं आहे हे सुद्धा यावरती ओतून घ्यायचे. जास्त ताटाच्या बाहेर जाणार नाही, हे लक्ष ठेवा, लक्ष द्यायचं आपण, बराबर राहायला पाहिजे. तर बघा हे छान आपण ओतून घेतले आणि आता आपण यावरती छान झाकण ठेवायचे, गॅस मोठा ठेवायचा आणि चांगले पाच ते सहा मिनटं मोठ्या गॅसवरती हे छान शिजवून घ्यायचे. तर बघा एक पाच सहा मिनटं झालेत, पण मला असं वाटते थोडासा कच्चा आहे, त्यामुळे परत आपण एक दोन मिनटासाठी हे वाफ द्यायची आहे. आणि हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद केला आहे आणि हा ढोकळा तयार झाला आहे. आता ही डिश काढून आहे ना थोडी थंड करून घ्यायची आपल्याला. तर मी पंख्याखाली ठेवून घेतलेला आहे. आता इथे हे फोडणीसाठी आपण तेल गरम करून घ्यायचे. तेल छान गरम झाले, त्यामध्ये मोहरी टाकले. मोहरी चांगली फुटायला पाहिजे. आता मोहरी बघा छान फुटले. इथे एक हिरवी मिरची बारीक कापून घेतले, ती सुद्धा आपण फोडणीत टाकून घेतले. एक चमच्यासारखे सफेद तीळ आहेत ते टाकलेत, कढीपत्ता सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता ह्या बाजूला बघा हा ढोकळा छान थंड झाला आहे. याला काही मला करावं लागलं नाही, इझिली हा ढोकळा थंड झाला आणि छान निघाला आहे. ताटाला एकदम सोडून दिलं आहे त्यांनी आणि खूप छान झाले बघा. आणि जाळी पण खूप छान आलेली आहे, पाहू शकता. तुम्हाला उलटा करून पण दाखवते मी, मस्त झालंय बघा.
आणि खायला पण अप्रतिम झाले. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदाच माझ्या चॅनलला तुम्ही भेट दिली असेल तर नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ना ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता मस्त आपण कापून घेतलं आहे बघा हा ढोकळा. तुम्हाला दाखवते, इतका छान झाला आहे ना खायला, मऊ लुसलुसीत जाळीदार आणि खूप मस्त झालेला आहे. नक्की बनवा, बनवा नंतर मला कमेंट करा. सर्वांना घरात आवडेल इतका छान झाला आहे. माझ्या घरात तर अजिबात राहिलेला नाही आहे. आता यावरती आपण ही फोडणी टाकून घ्यायची आहे. अगदी छान जाळीदार ढोकळा आपला तयार झाला आहे बघा. खायला पण कमालचा लागतोय, अप्रतिम. तुम्ही दाखवते किती जाड झालाय आणि किती मस्त झालेला आहे. वाव, बघा मऊ लुसलुसीत आणि मस्त झालंय. खरंच खायला खूप छान झालंय. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बनवून बघा, अजिबात चुकणार नाही किंवा फसणार नाही आणि परफेक्ट होईल. फक्त ढोकळा शिजवताना गॅस अगदी फुल ठेवायचा, कुठेही बारीक करायचा नाही. ढोकळा शिजवताना जर आपण गॅस बारीक केला तर हा ढोकळा बसून जातो आणि मग त्याला नीट जाळी येत नाही. खूप छान झालेला आहे. तर चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.